आज तो एक विचाराचा येते ना, विचारासोबत विषय आहे ना.
हा.
जास्तीत जास्त प्रमाणामध्ये पाणी पडल्यामुळं ऍग्रिकल्चर लोक लॉसमध्ये आहेत, म्हणजे फायद्यात नाही आहे.
निवडून गेलं त्या मतदारसंघाने एवढा मोठा विकास ठेवला त्या माणसावर, ते माणूस काहीच काहीच करायचं मला.
एकही अजून कोणाच्या बांधावर नाही ना, खासदार बांधावर नाही अजून कोण्या शेतकऱ्याच्या.
भेटही नाही दिली.
नाही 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 एकही एकही कास्तकाराचा पंचनामा नाही अजून.
पहिले फुरसत तर पाहिजे, फुरसत तर पाहिजे त्याला यासाठी.
आमदार नाही, खासदार नाही.
थांबा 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 थांबा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
द्या ना.
त्याला माहीत आता पाच वर्ष आहे, मग पाच वर्षात काय आपलं झालं हे. गठ्ठा करून करून टाकतो, पाच वर्ष देव राहिले किती उभी चालू येते काय त्याले.
हॅलो,
कास्तकार सोडले नाही यावर्षी.
हा, थांबा थांबा.
कृषी मंत्रालय.
हो, दोन मिनिटं.
हा हा द्या ना द्या. दादा नमस्कार, मंत्री महोदय नमस्कार. अच्छा, असं आता असं आहे की माझं जे अमरावती जिल्हा आहे ना, खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला संत्रा होते, सोयाबीन होते, कपास होते, तूर होते, मूग होते. आता काही झालेलं आहे, आमचे काही मंडळ आमच्या जिल्ह्यामध्ये ना, तहसीलदार आणि कलेक्टर जिल्ह्याचे याच्यावर काही मंडळ सोडलेले आहे. माझी विनंती आहे शेतकऱ्यांचे मार्फत की आपण सरसकट त्यांना आदेश द्या.
होती ना.
हा हा हा
आणि पंचनामे करून शंभर टक्के त्यांना आपण हे करू. फक्त मला काय का फक्त ते कुठल्या तहसीलदारला मला एखादा तहसीलदारचा किंवा आमच्या कृषी अधिकाऱ्याचा एक नंबर मिळेल, टेक्स्ट मेसेज पाठवा.
हा
व्हॉट्सअपवरच आहे, टेक्स्ट मेसेज पाठवा आणि पाठवून मी त्यांना लगेच ती व्यवस्था करतो, ते सगळे पंचनामे करायचे.
हा हा. माझी विनंती आहे, सगळे शेतकरी रडत आहे आणि सगळ्यांना अपेक्षा आहे की आपण सरसकट सगळ्यांचे पंचनामे सांगून द्या आणि मग आपण पाहून घेऊ. हा हा
सांगतो ऐका ना, आपण सरसकट जर आपण सरसकट तुम्ही तुमच्या लेवलला करू.
हा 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 ठीक आहे ना. मी कलेक्टर साहेबांचा नंबरही आपल्याला पाठवते आणि एखादी तहसीलदारांची नंबर पाठवते मी. आपण एकदा त्यांना सांगून द्या ना. आपलं पूर्ण अमरावती जिल्ह्यातच खारपान पट्टा आहे, संत्र्याचा भाग आहे, सोयाबीन आहे, सगळं आहे. मी तुम्हाला डिटेलच पाठवते. खूप खूप धन्यवाद. फक्त आमच्या शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात जाऊ देऊ नका, बाकी सगळं चालते आम्हाला.
बस बस बस. खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद, धन्यवाद, नमस्कार. आपले आपले आत्ताच कृषी मंत्री कृषी मंत्री महोदयांसोबत आपण बोललो आताच आणि आमच्या अमरावतीमध्ये खूप सारा पाऊस आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये आलेला आहे आणि मराठवाड्यापेक्षा कमी जरी असला पण जे सोयाबीन आहे, तूर आहे, मूंग आहे, उडद आहे, कपास आहे, ज्याची आज दर्यापूर अंजनगावमध्ये आम्ही पाहणी केली, हातात शेतकऱ्यांना काहीच सापडणार नाही. आणि त्याच्यामध्ये काही काही मंडळ म्हणतात ते पंचनाम्यावरनं त्यांनी वगळलेले आहे. तर आम्ही त्या विनंती करण्यासाठी केलाय की बा ज्यांचे ज्यांचे नुकसान झाले पंचनामे करून त्यांनी जर वरती पाठवले तर आमची सरकार त्यांना मदत पूर्ण करणार आहे. त्याकरिता आपण कृषी मंत्री साहेबांसोबतही बोललो, त्यांनी रिस्पॉन्स त्या पद्धतीने दिला आणि येणाऱ्या काळामध्ये आमचे जे मंडळ सुटणार आहे, जे सोडलेले आहे ते सुटले नाही पाहिजे, त्याच्यासाठी आपण प्रयत्न करत आहे. आणि जे नुकसान झालं आहे, अतिशय नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे आणि ते डोळ्याला पाहून जेव्हा आम्ही पूर्ण शेतकऱ्यांसोबत बोलताय तर जेवढा पैसे लावले ते ते गेलेच, पण जे खराब झाले पीक त्यांना काढण्यासाठी त्याच्यापेक्षा जास्त पैसे आम्हाला लावायची वेळ आलेली आहे आणि हातात काहीच सापडणार नाही आहे. तर आमची सरकार, आमचे देशाचे प्रधानमंत्री आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही आणि तीच अपेक्षा घेऊन आज मी कृषी मंत्री साहेबांसोबतही बोलली आणि माझे जिल्ह्यातला एकही मंडळ सुटला नाही पाहिजे त्याकरिता मी प्रयत्न करणार आहे. बोलली करते ना तुम्ही बोलती मला अंगाला काटे येते. मला कल्पना आहे की काय परिस्थितीमध्ये तुम्ही जगत असाल.
आम्ही आता नवतरुण आहे, शेतीच्या मागं लागलो. असे जर वर्ष पडले तर आम्ही निराश होऊन फसून जाऊ.
नाही, आपण निराश नाही होत. प्रयत्न करू की काही ना काही आपली सरकारकडनं आपल्याला मदत भेटली पाहिजे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.